हाय फ्रेंड्स, तर बघा आता संध्याकाळचे साडेसहा वाजले असतील आणि इथं आमच्या घराजवळच भाजी म्हणजे म बाजार भरतोय. तर मी आणि मम्मी चाललो आहे आता बाजारात. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. बाजारात जर दाखवू शकलो तर थोडंसं तुम्हाला दाखवेन, नाहीतर घरात आल्यानंतरच भाजी दाखवेन.
पाऊस चालू आहे त्यामुळे दाखवू शकतो.
हां, तर व्हिडिओ असंच कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा.
तिखट आहे. त्या मिरच्यासाठी फिरायला लागतं एवढं. ठीक आहे. तर बघा भाजी आणायला गेलतो भाजी मार्केटमध्ये, आत्ता आलोय आणि आता आपल्याला बनवायची आहे पनीरची भाजी. तर पनीरच्या भाजीसाठी सगळं साहित्य पण घेतलंय आता. आता थोडासा पाऊस उघडलाय त्यामुळे भाजी आणाय काय त्रासच झाला नाही. भाजी घेऊन आलोय आता. तर चला आपण काय काय घेतलंय साहित्य पनीरच्या भाजीसाठी ते पण बघूया.
इथं घेतलेले लसूण पेस्ट, गरम मसाला, इथं सुहानाचा पनीर मसाला, इथं पनीर आहे एक किलो आहे बहुतेक, हे भावानं आणले त्यामुळं काय एक किलोच असेल.
इथं मी हे करायला
आणि हा आहे फ्रोझन मटार. आणि त्यासाठी इथं घेतलेलं आहे बघा टोमॅटो घेतलेला आहे भाजून, साधारण मध्यम आकाराचे तीन टोमॅटो होते आणि दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले.
तुम्हाला मुळा खायला डब्यात न्यायला
आणि इथं जे देठ आहेत जाड जाड कोथिंबीर, जे कवळेच आहेत पण ते जाड आहेत, ते मी ह्या मसाल्यांसोबत बारीक करणार आहे कशात तर घालून, टोमॅटो तर नाही तर कांद्यामध्ये तर घालून बारीक करून घेणार आहे. तर आता हे आपण पनीर कट करून घेऊया मस्त असं, आणि नंतर व्हिडिओ तुम्हाला पुढं रेसिपी दिसेलच. तर व्हिडिओ असा शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. बघा हे काय म्हणते त्याला, तर इथं बघा स्वीट कॉर्न मक्का आणलेला आहे आणि बाकीच्या पण भरपूर भाज्या आणल्यात, खरं त्यानंतर दाखवतो आता.
केळी आणल्या, टमाटर, कोथिंबीर,
केळी आणल्या, कोथिंबीर ते बाकीचं आणलेत मुळे बिळे, तर नंतर दाखवतो त्या भाज्या. आता
गाजर. मागं काय दिसतंय?
आणि बघा नारळ फुटल्यानंतर नारळामध्ये किती पाणी निघलंय बघा. यात थोडंसं नारळाचे कसपट्याने पडलेत. एवढा ग्लास आहे असा आणि एवढं पाणी निघलंय. तर इथं कांदा आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेले बघा. इथं टोमॅटोची प्युरी बनवल्या. तर खोबरं पण असं मस्त पाणी घालून थोडंसं बारीक करून घेतले. पनीर पण असं कट करून घेतले. आता हे पनीर आपण या कढईमध्ये थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर बघा आपण इथं पनीर थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. पण काही काही जण बिना तळता पण करतात आणि ते पण छानच लागते. पण तळल्यानंतर त्याची टेस्ट एक वेगळीच लागते, अजूनच छान चव येते त्या पनीरला. त्यामुळे थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. थोडंफार चा थोडंफारच लालसर झालं पाहिजे इथपर्यंत. बघा अशा प्रकारे तेलामध्ये फ्राय करून घेते मस्त. आणि पनीर तळल्यानंतर जर असं एकदम कडक झालं तर थोडा वेळ तुम्ही त्याला पाण्यामध्ये टाकू शकता गरम, म्हणजे ते एकदम सॉफ्ट होईल.
वाटतंय. मग तुम्हाला सोडवून द्यायची. तुम्ही ध्यान ठेवा, आम्ही आलो घेऊन, नंतर तुम्ही बघा.
तर बघा अशा प्रकारे पनीर तळून घेतलेलं आहे मस्तपैकी. तर बघा इथं कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेले लसूण पेस्ट, आणि लसूण पेस्ट विकतची असल्यामुळे थोडा वेळ जास्त तेलामध्ये परतावे लागते बघा. तर लसूण पेस्ट चांगली अशी फ्राय झालेली आहे. नंतर त्यामध्ये टाकलेलं आता कांद्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. कांदा आणि कोथिंबीरची जी पेस्ट बनवून घेतली होती ती टाकलेली आहे. ती पण मस्त अशी तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायची, एक दोन मिनटं, कारण आपण पहिलाच ते भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे काही जास्त वेळ भाजायची गरज आपल्याला पडणार नाही. तर बघा अशा प्रकारे भाजल्यानंतर त्यामध्ये टाकलेले जे आपण खोबरं बारीक करून घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. खोबऱ्याला मात्र जास्त वेळ भाजावं लागणार, कारण त्याला आपण भाजून नव्हतं घेतलेलं.
ते आता चालू होतं तिथं.
खोबरं पण भाजून घेतलेलं आहे, त्यामध्ये टोमॅटोची प्युरी पण टाकलेली आहे, गरम मसाला, लाल तिखट, प पनीर मसाला सगळं टाकून मस्तपैकी असं आपलं पनीर तयार आहे बघा इथे.
काय म्हटला? हो.
तर कसं झालं, कसं वाटलं पनीर, पूर्ण काय रेसिपी दाखवू दाखवू शकलो नाही, कारण याआधी पण रेसिपी ज्यावेळी रेसिपी टाकत होतो चॅनेलवर त्यावेळी पनीरची रेसिपी.
काय का रामभाऊच्या पोरगीला बघा.